मधूनच लाभ घ्यायचा. हा, हात बीत लावायचं नाही. तिथपर्यंत न्यायचा, तिथपर्यंत नेला. सावकाश सावकाश या. त्या आईच्या त्यांनी कशावर उभ्या राहा. ठीक, चल पटकन शेवटला गेले की जाम करायचं. चला चल
तू इथं थांब, पिशवी कोणाला द्यायची नाही.
चला या पुढच्या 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 पुढच्या. झालं, परत परत रिटर्न जा, रिटर्न जा. डोकं, हात,
घेऊन जा, घेऊन जा.
काय पण करेल. चलो, डोकं, हात, पाय, गुडघे, खांदे, पाय इकडे आहेत तुमचे. चलो डोकं.
हा हा, ती पोरगी ट्रेंडी पाहिजे, एलव्ही प्राडा फेंडी, फक्त संजू संजू करते, बोलते 18 वाटते 21, भारी तुझा मस्करा.
यमक जरा इकडं तिकडे झालं, पण एक नंबर उखाणा घेतला. या ताई इथे, सावकाश सावकाश.
दुधाने धुतली. पप्पूरावांचं नाव घेताना शिवपार्वती हसली.
कमाल, नाहीच नाही सुन, कमाल कमाल, नाही अजून थोडीच तोड उखाणा झाला पाहिजे. चला या आता लवकर. अजून कोण येते उखाणा घ्यायला? त्यांना तोड कोण देणार आहे बघू अजून.
इथून तिथून पेरला रसून, मी गेले रुसून, महेशरावांनी आणलं घोड्यावर बसून.
रुसून कधी गेलेलं? कधी गेलेलं? अजून एक येणार का रुसून गेलेलं म्हणून?
मटणात मटण, बोकडाचं मटण.
तुळशीला घालते पळी पळी पाणी, पहिली होती आईबापाची ताणी, आता झाली विनोदरावाची राणी.
आता मटणाचं जेवण आमच्या भावांना दिलं नाही तर इथं आम्ही उपोषणाला बसणार. रविवार आहे, मटणाचं नाव घ्यायचे, नवऱ्याला सोन्याचं बटन घ्यायचे, हे काय प्रकार? आणि भावांना काय देणार आम्हाला? हा, पण ठीक आहे, कधीतरी मटण घेणं आम्हाला जेवायला बोलो सगळ्यांना. तू खाते ना पण? हा.
कुंकू समारंभ आणि प्रत्येकीला आपण हळदी कुंकू नक्कीच केलेलं आहे. वाणही सगळ्यांना मिळणार आहे, पण याच निमित्ताने जाग्यावर बसूनच वाण मिळणार आहे, त्यामुळे गडबड गोंधळ अजिबात करू नका. प्रत्येकीला वाण मिळणार आहे. वाण घेतल्याशिवाय आणि त्या दोघींनाही सुंदर अशी पैठणी मिळणार आहे.
येतो, ज्यांना आवाज येतो त्यांनी हात वरती करा. मागच्यांना आवाज नाही. आता जे शांत बसतील त्यांनाच बक्षीस मिळणार. यांचा आवाज जास्त येतो या बारक्यांचा. आवडला? चालेल, धन्यवाद. छान छान. इथे चांगल्या पद्धतीतला कार्यक्रम घेतला. खेळ पैठणीच्या माध्यमातून आपल्याला पैठणी मिळणार आहे आणि जेवढ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, माता उपस्थित आहेत, त्यांना प्रत्येकाला एक भेट वस्तू मिळणार आहे. त्यांची नोंद केली का? किती झाली? 300. 300 नोंद झाली. 300 आणि परत झाली म्हणताय. 300 पेक्षा जास्त ही नोंद झाली. आणि एक दिवस आधी आपल्याला सांगून आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल सगळ्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूया, तुमच्यासहित सगळ्या. त्याच्यानंतर सुशीलाताई जगदीश घरत मॅडम या आता नगरसेविका आपण निवडून दिल्या होत्या, त्यांच्या जागेवर त्यांची मुलगी ॲडव्होकेट डॉक्टर अस्मिता जगदीश घरत या आहेत, त्यांच्यासाठी नमस्कार करा. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर हो, त्याच्यानंतर आपण ज्यांना मागे निवडणुकीमध्ये निवडून दिले त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यानंतर माजी नगरसेविका सुप्रियाताई रोहन दिली जाईल. जे चार उमेदवार असतील.
विनंती करतो, जी मी घोषणा देतो त्याचं तुम्ही फक्त उत्तर द्यायचे. आपली निशाणी आवाज कमी येतो, मग भगिनींचा आशीर्वाद आहे ना नक्की.
कमळ.
आपली निशाणी माझ्या स्पीकरपेक्षा आवाज मोठा आला पाहिजे हा तुमचा.
कमळ.
आपली निशाणी. अरे, मुलं कान फोडतायत पण तुमचा आवाजच येत नाही. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. Very good, thank you, thank you very much. निशाणी, आपली निशाणी. आपल्याला चार कमळांवर शिक्के मारते का बटन दाबायचं आणि चार कमळे निवडून द्यायची. मग ती कमळं कुठली आमच्यापैकी असतील लक्षात ठेवा. आता नाव नाही घेत, चार कमळ. हा, okay, thank you very much.
एक राहायचं अँकरनी सांगितलं आणि उत्कर्ष कला क्रीडा मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. आम्ही सोबतीनं सगळे इच्छुक उमेदवार आम्ही पण.
त्यातून आपण दोन विजेते आपण हे केलेले आहेत. मनीषा भगत, वैशाली धोत्रे आणि मनीषा बगर या दोघींना मी इथे बोलवते.
हे सुंदर असा कलर आहे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सुंदर कलर मिळालेला आहे. बरं, उखाणा घ्या लगेच, चला.
निळ्या निळ्या आकाशात विमान उडतं खास. निळ्या निळ्या आकाशात विमान उडतं खास. उमेशरावाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. बरं, सुंदर असा कलर, दुसरा कलर आहे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बरं, एकदा तिकडे बघा, छान फोटो निघतोय, तिकडे बघा ताई. बरं, उखाणा घ्या.
सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, रावांचं नाव घेते, ऐका सर्वजण.
तुम्ही फोन मध्ये बघा, आम्ही सगळेजण ऐकतो. बरं, जरा जोरदार टाळ्या स्वतःसाठी झाल्या पाहिजेत. बरं, तिथेच बसायचंय, तुम्हाला वाण मिळणार आहे, प्रत्येकीने वाण घ्यायचंय.
काढून त्यांच्या ताब्यात द्या.